नमस्कार, माझं नाव उन्नती संतोष हिरे. माझ्या शाळेचे नाव माध्यमिक विद्यालय घाणेगाव. विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस अंतर्गत आम्ही आमच्या घाणेगावातील अस्वच्छतेविषयी समस्या घेऊन त्यावर उपाययोजना शोधल्या व त्या प्रत्यक्षात राबवल्या. समस्येचे नाव अस्वच्छता एक मोठी समस्या. माझ्या गटाचे नाव गोदावरी गट. मा माझ्या गावामध्ये अस्वच्छता दिसून येते. तसेच ठिकठिकाणी पाण्याचे डबके साचलेले असतात. त्याचप्रमाणे आम्हाला दुर्गंधीला स सामोरे जावं लागते. गल्लीमध्ये पाणी साचते, नेहमी चिखल असतो. त्यामुळे म्हाताऱ्या व्यक्तींना व इतरांनाही चालण्यास त्रास होतो. अनेक वाहनांना किंवा वाहतुकीस अडथळा निर्माण होत असतो. तसेच आजार व दुर्गंधी पसरवणाऱ्या प्राण्यांचा वावर वाढतो. यामुळे लहान मुलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होते. वयोवृद्ध व्यक्तींमध्ये आजारपणाचे प्रमाण वाढते व साथीचे रोग पसरतात. या सर्व समस्याविषयी विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही संदेश पाठवला. गावातील स्वच्छतेविषयी चर्चा केली. त्याचे होणारे परिणाम जाणून घेतले. तरुणासोबत बोललो आणि आपल्या गावातील स्वच्छता मोहीम राबवून या गावा आणि सर्वांना एकत्र येऊन निर्णय घेतला व पाहता पाहता संपूर्ण गाव स्वच्छ करण्यात आले. बघा आता आमचं स्वच्छ झालेलं गाव. धन्यवाद.